तर रामकृष्ण हरी मंडळी, उज्जैनमधला आपला तिसरा दिवस आहे आजचा आणि आज आम्ही चाललोय. ए ते कोणती देवी रे सौरभदा? बगलामुखी देवीला चाललोय. इथून काहीतरी एकोणनव्वद का नव्वद किलोमीटर आहे. ती थांब बघण्यासाठी आम्ही थांबलो होतो इथं खास. आजचा तिसरा दिवस आहे, तुम्हाला दाखवतो आज तिकडचं. तिकडं पण छान आहे, छान छान आहे खूप मंदिर पण बघण्यासारखं आहे. तर जेवढं दाखवता येईल, जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं करेल आणि दाखवेन तुम्हाला. तर चला निघालोय आता आम्ही हॉटेलवरनं. दहा साडे दहा वाजलेत, दोन तीन वाजपर्यंत पोहोचन तिथं. ट्रॅफिकनुसार बघूयात. तर मग आपण पोहोचलोय. सात मिनिटाचा टायमिंग राहिलाय. मस्त व्ह्यू आहे इथं, मस्त लांबलचक शेत आहेत.
तिकडे तर दाखव ना.
तिकडे दाखवू. तर आम्ही आलो होतो इथं, चुकीच्या लोकेशनला आलोय. <laughs> चुकलंय लोकेशन. आता परत इथनं एकशे एकोणीस किलोमीटर जायचंय. मंदिर दाखवलंय आम्हाला
बगलामुखी सर्च नाही करायचं, नलखेडा सर्च करायचं.
बगलामुखीचं. हा, बगलामुखी बगलामुखी नाही सर्च करायचं. काय काय सर्च करायचं? नलखेडा. या पोरांनी
कितना किलोमीटर है?
एक सौ बीस किलोमीटर.
रोज आते हैं क्या लोग इधर गलती से?
हाँ, रोज आते हैं.
<laughs> और आप उनको ही बोलने के लिए क्या उधर जाओ उधर जाओ? <laughs> ड्यूटी लगी. <laughs> कसं आहे वाट?
पाँच सौ रुपया के पट्टे दे दो यार हमारे.
<laughs> जाओ क्या?
कसा स्कॅम या पोरांनी सांगितलं.
हमारे पास पैसा नहीं है भाई,
आता आम्ही परत इथनं निघालो एकशे वीस किलोमीटर.
अरे यार, आईफोन फिफ्टीन देते हो यार.
कैश नहीं है, ऑनलाइन है सब.
हाँ, तो लो फोन पे पे डाल दो.
चलो दिखाते फिर पुढे जाऊन दाखवतो आता एवढं आहे तेवढं.
तीन किलोमीटर
हे आम्ही शोधत होतो बगलामुखी माता मंदिर, एवढं सुंदर आहे बघा. एवढं लांबून आम्ही ह्या मंदिरासाठी इकडे आलोय आणि परत आता एकशे दहा किलोमीटर दुसरीकडे जायचंय. बहुतेक आता पुण्यात बहुतेक उद्या संध्याकाळी पोहोचतोय वाटतं.
तर मंडळी आता पूर्ण दर्शन वगैरे झालंय. मी आरतीला थांबलो होतो, आरती पण झाली छान. तर इथं हवन करतात वाटतं. तर बघा हे सगळे हवन चालू आहे तिथं. ते पण आम्ही थोडा वेळ बघितलं आणि आता निघालोय. तर चला आम आम्ही पण आता दर्शन घेतो परत एकदा, तुम्हाला पण दाखवतो. आणि मग तिथनं निघणार आहे आम्ही उज्जैनला. उज्जैनला स्टे करायचं ठरलं तर स्टे करेल, नाही तर मग पुणे. या मंदिराच्या बाहेर आलो होतो, या झाडावरती एवढे पोपट बसलेत ना, दिसतायत का रे व्हिडिओमध्ये? हा दिसतायत दिसतायत, हे सगळे पोपट आहेत हे. दिसले का? हे गपे बसलेत रे ते, रात्र झाली आता. कशाला दिसल, दिसतायत की असे पण. चला तर मंडळी आम्ही आता आलो होतो निघून अर्ध्या वाट्यामध्ये संगमनेरपर्यंत आलोय. तर ते वडापाव खायला थांबलो होतो, वीस किलोमीटर आतमध्ये आलो होतो. तो व्हायरल चाचा नाही का आता का नेतावाले, त्यांच्या दुकानापाशी आलोय वडापाव खायला. हे बघा आता इथून फक्त दोनशे किलोमीटर राहिलेलं आहे, तर तेवढं दोनशे किलोमीटर काय दोन एक तास दाखवते, दीड दोन तास. आता पोहोचल घरी. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. चला बाय बाय.